ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलग्याचा अभिषेक चव्हाण सायकलवरून अठ्ठावीसव्या दिवशी अयोध्येत प्रभू श्री रामांच्या नगरीत दाखल. बावीस जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. त्याच दिवशी सदलगा येथून धडाडीचा तरुण अभिषेक चव्हाण यांनी सायकलवरून अयोध्येकडे कूच केली आहे.
आज तब्बल अठ्ठावीस दिवसांचा प्रवास संपून अठ्ठावीसाव्या दिवशी अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या नगरीत दाखल झाला. तब्बल तेवीसशे किलोमीटरचा एकट्याने सायकल प्रवास, पोलीस स्टेशन, पेट्रोल पंप आदी ठिकाणी मुक्काम करत मजल दरमजल करत एकवीस वर्षीय अभिषेकने प्रभू श्रीरामांची अयोध्या गाठली. अयोध्या नगरीत विस्तीर्ण चौकात विणेची प्रतिमा बघून प्रभू रामचंद्राच्या दर्शनातुरतेची तार मनात छेडली गेल्याची भावना अभिषेकने व्यक्त केली. याच चौकात अयोध्येत भाजपाचे बेळगाव ग्रामीण जिल्हा ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष संतोष हडपद, बसवन बागेवाडी युवा मोर्चा मंडल प्रधान कार्यदर्शी जगदीश सुनगद, बळ्ळारी जिल्हा बळ्ळारी जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष संगमेश कडेमणी यांनी अयोध्येतच स्वागत केलं. अभिषेक चव्हाण हा कन्नड भाषिक आणि अयोध्येत भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आणि तेही कन्नड भाषिक कार्यकर्त्यांनी अयोध्येत स्वागत केलं. याने खूप भारावल्यासारखे वाटले असे अभिषेकनं सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.